कुंभराशी सतरा तेवीस नोव्हेंबर या आठवड्यात या अविस्मरणीय घटना घडणार कुंभराशी सतरा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल कुंभराशी मालव्य राजयोग या आठवड्यात प्रभावी ठरणार आहे प्रत्यक्षात यावेळी शुक्र त्यांचा उच्चार अशी भ्रमण करत आहे त्यामुळे मानव मालव्य राजयोग तयार झाला आहे हा राजयोग व्यक्तीला सामाजिकदृष्ट्या खूप मजबूत बनवेल आणि आदरही वाढवेल अशा परिस्थितीत जाणून घेऊया कुंभराशीसाठी हा आठवडा कसा असेल कुंभराशीसाठी आठवडाभरात चांगला जाईल या आठवड्यात तुम्ही तुमच्या करिअरच्या सर्व पैलूंवर विचार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा खूपच चांगली असेल या आठवड्याच्या शेवटी तुम्ही थोडे महत्वाकांक्षी होऊ शकता तुमचे नवीन फायदेशीर संबंध निर्माण होतील तुम्हाला खूप आराम वाटेल पण या आठवड्यात जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये विराम आणि पूर्णविराम सतरा नोव्हेंबर रोजी सूर्य गुरु आणि सूर्य शनी त्रिकोण जुन्या योजनांचे पूर्ण परीक्षण करण्याची संधी देईल तर अठरा नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्री मानसिक एकाग्रतेला एकाग्रतेला मदत करेल तर एकोणीस नोव्हेंबर रोजी दर्शामाऊस या नवीन सुरुवातीचे संकेत देऊ शकते वीस नोव्हेंबर रोजी मार्क्श मार्कशील आणि सूर्यभूत निर्णय यांना तीव्र करेल कुंभराशींच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनात आनंद घेऊ येईल येईल तुमच्या आणि तुमच्या जोडीदारांमधील प्रेमाने विश्वास दृढ दृढ होईल आठवड्याच्या सुरुवातीला कुम कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या आशीर्वाद तुमच्या नात्यात या काळात तुमचे प्रेम जीवन अधिक आनंददायी होईल आठवड्याची जसा आठवडा पुढे जाईल तसे तुमचे प्रेम संबंध अधिक दृढ होतील तुमच्या नात्याला पुढील स्तरावर नेण्यासाठी हा एक अतिशय शुभकाळ आहे जेव्हा तुम्ही ते बोलता तेव्हा एक नवीन अध्याय सुरू होतो तुमचे विचार मित्रासोबत किंवा तुमच्या डायरेक्ट शेअर करा ते पाहिले पाऊल असेल प्रेमात प्रामाणिक राहा तुमची जागा मागणीनंतर ती मनापासून परत करा आर्थिक प्रयोग करा नवीन ऑफर किंवा प्रकल्प वापरून पहा या आठवड्याच्या शेवटी तुम्ही त्याची वाट पाहता आहात ते पाऊल उचला ईमेल पाठवा पोस्ट करा किंवा पुढाकार घ्या कुंभराशी या आठवड्यात तुम्हाला संधी मिळतील पण तुम्ही त्या कशा प्रकारे मिळवाल यावर तुमच्या आठवड्याची दिशा ठरेल या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीतील तुम्ही तुमच्या गोष्टी बाजूने आहेत नोकरी करणाऱ्यांना नियंत्रण समन्वय आणि कामाच्या ठिकाणी परिणामांमध्ये सुधारणा दिसून येईल विरोधक नक्कीच प्रयत्न करतील परंतु तुम्ही तुमच्या रणनीती आणि शहाणपणाने त्यांना मागे टाकाल राजकारणात गुंतलेल्यांसाठी हा आठवडा खूप महत्त्वाचा आहे तुम्हाला एखादे मोठे पद मिळू शकते किंवा सत्ताधारी पक्षाकडून तुम्हाला भक्कम पाठिंबाही मिळू शकतो तंत्रज्ञान इलेक्ट्रॉनिक्स आय टी आय क उपकरणे किंवा डिजिटल क्षेत्रातील व्यावसायिकांना विशेषतः चांगली नफा मिळतील नवीन ऑर्डर नवीन क्लायंट किंवा अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे उत्तरार्धात अनुभवी व्यक्तीचे मार्गदर्शन लक्षणे फायद्याचे आणि व्यावसायिक तीर्थ वाढवेल या आठवड्यात घरातील वातावरण अनुकूल असेल तुमच्या सल्लागाराला सल्ल्याला महत्त्व दिले जाईल आणि कुटुंबात तुमची प्रतिष्ठाही वाढेल तुमचा जोडीदार पाठिंबा देईल ज्यामुळे घरगुती तणाव कमी होईल आणि शांत वातावरण राखले जाईल या आठवड्यात प्रेमसंबंध स्पष्टपणे मजबूत होताना दिसत आहेत तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते संबंध सुधारतील तुमचे नाते सुसंवादी होईल आणि लोक तुमच्या नात्यातील परिपक्वतेशी प्रचंड करतील विवाहित लोकांसाठी हा आठवडा आणखी आनंददायी असेल त्यांना त्यांच्या जोडीदाराकडून आश्चर्य किंवा काही विशेष पाठिंबा मिळू शकेल आरोग्य सामान्य राहील पण स्वतःच्या कामात विश्रांती गृहित धरणाची चूक करू नका ऊर्जा चांगली असेल परंतु अति आत्मविश्वास आणि गोंधळलेल्या दिनश्चर्यामुळे थकवा येऊ शकतो या आठवड्यात कुंभराशींच्या लोकांना नोकरीशी संबंधित महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात तुम्ही नवीन घर खरेदी करण्याची योजना असू रचू शकता तुमच्या वरिष्ठांशी तुमचे चांगले संबंध राहतील त्या आठवड्यात आर्थिक लाभाच्या बाबतीत शुभ परिणाम मिळू शकतात मित्रांसोबत तुमचे संबंध चांगले राहतील शुभेच्छा मिळतील काही गोष्टी तुम्हाला आईच आईच्या आहेत आणि तुम ऐकायचे आहेत तुम्ही ते पुढे ढकलत आहात योग्य वेळेची वाट पाहत आहात बरं हा आठवडा आहे चांगला आणि जर तुम्ही सुरुवात केली तर ती सर्व भीती आणि चिंता प्रेरणा आणि इंधनात बदलेल आणि तुम्हाला अनपेक्षित मदत देखील मिळेल आणि या समस्यांना दूर करण्याचे भाग्य मिळेल सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा खूपच सुरळीत आणि सोपे होणार आहे परंतु तुम्हाला सुरुवात करावी लागेल ते करा या आठवड्यात तुम्हाला बोलण्यात आणि वागण्यात सभ्यता राखावी लागेल या आठवड्यात तुम्हाला हे पूर्णपणे समजून घ्यावे लागेल की तुमचे शब्द परिस्थिती सुधारू शकतात आणि तुमच्या शब्दामुळे परिस्थिती बिघडू शकते म्हणूनच तुमचे कुटुंबासोबतचे नाते किंवा तुमचे करिअर असो किंवा व्यवसाय असो लोकांशी आदर आणि सन्मानाने वागवा लोकांशी सुसंवाद साधून काम करणे चांगले राहील या आठवड्यात सतरा नोव्हेंबरपासून कुंभराशी मूळ मेष आणि सहकार्यांवर लक्ष केंद्रित करते युनिव्हर्स तुमच्या राशीवर प्रभाव पडत असल्याने अपारंपरिक कल्पनांमध्ये गुंतून तुमच्या कारकिर्दीत रोमांचक संधी निर्माण करतो सामायिक ध्येय साध्य करण्यासाठी समान विचारसरणीच्या व्यक्तींची संवाद साधा नेटवर्किंग भविष्यातील शक्यतांचे दरवाजे उघडते आर्थिक दृढ एक नवीन दृष्टिकोन सकारात्मक विकासाकडे नेतो म्हणून अद्वितीय गुंतवणूक संधीसाठी खुली राहत्यपूर्ण संवाद शैलीमुळे वैयक्तिक नातेसंबंधांना फायदा होतो ज्यामुळे आणि परस्पर आदर वाढतो आठवड्याच्या मध्यभागी एक आश्चर्यकारक प्रगतीकरण तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो ज्यामुळे प्राधान्याचे पुनर्मूल्यांकन होऊ शकते शुक्र आनंद आणि अनुभव समृद्ध करणाऱ्या उत्स्फूर्त अन् सहसांना प्रोत्साहन देतो आरोग्य हा एक केंद्रबिंदू राहतो चैतन्य आणि कल्याण वाढवणाऱ्या प्राधान्य द्या आठवड्यात जग असं पुढे जात असे तसे तसे अनुकूलता महत्वाची संक्रमणासाठी कृपेने बदलांचा सामावून घ्या आठवड्याचा शेवट आत्मनिरीक्षणात्मक क्रिया प्रोत्साहन देतो भविष्यातील प्रयत्नांसाठी स्पष्टता आणि प्रेरणा प्रदान करतो यश मिळवण्यासाठी तुमच्या अंतर प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि विकसित होत असलेल्या परिस्थितीचा स्वीकार करा कुंभराशी या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक अकरा असेल आणि भाग्यवान रंग हा निळा असेल आठवड्याचा संदेश आहे की जेणेकरून त्या तुम्ही त्याला आकार घेऊ शकाल एकंदरीतच पाहता कुंभराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल वरील व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप देखील करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ